दोन हजार चोवीसचा पहिला दिवस आलेला आणि आज एकतीस डिसेंबरचा शेवटचा दिवस उजाडला. कसं गेलं पूर्ण वर्ष काहीच समजलं नाही. काय मिळवलं, काय गमावलं, या सगळ्या आठवणी घेऊन उद्या नवीन वर्षात प्रवेश करणार आहे. दोन हजार चोवीस सगळ्यांपासून दूर जात आहे. या वर्षात सुख दुःख सर्व काही मिळालं. या वर्षात खूप माणसं भेटली. काहींनी हसवलं तर काहींनी रडवलं तर काहींनी फसवलं. चांगले वाईट अनुभव भरपूर मिळाले. स्वामी महाराजांना एकच प्रार्थना करते, जे माझ्यासोबत आहेत त्यांना असंच कायम सोबत ठेव, पण मला जे सोडून गेलेत ना त्यांनासुद्धा नेहमी खुश ठेव. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी चांगली स्माईल राहू दे. हो, माहिती आहे मला माझे काही निर्णय चुकले असतील, पण मी कधीच चुकीची नव्हते. कधी कधी मुद्दाम चुकीचं वागावं लागतं, त्यावेळेलाच तर समजतं ना कोण आपलं आणि कोण परकं. पाठीमागे वळून पाहिलं तर समजलं कितीतरी वर्ष आपण अशीच घालवली. काय मिळवलं आणि कोणासाठी मिळवलं काहीच माहिती नाही. सगळे म्हणतात उद्या नवीन वर्षावर नवीन सुरुवात करता येते. खरंच करता येते का हो? आयुष्यातील दुःख, वेदना, त्रास, अनुभव एका दिवा दिवसात विसरता येतं का हो? पुन्हा नव्याने सुरुवात खरंच करता येते का हो? हो, काहींना जमत असेल, पण मला नाही हे सगळं कधी जमलं. कधी कधी आयुष्यात मनावर दगड ठेवून निर्णय घ्यावे लागतात, आपल्यासाठी नाही तर समोरच्याला खुश ठेवण्यासाठी. मी एवढंच सांगते की माझ्यामुळे तुमच्या आयुष्यातील काही पानं खराब झाली असेल ना तर ती पानं फाडून टाका, मला तुमच्या आयुष्यातून काढून टाका आणि तुमचं तुम्ही आयुष्य ना मस्त छान जगा. तुम्ही कितीही चांगले राहण्याचा प्रयत्न करा, काही व्यक्ती तुम्हाला आयुष्यभर चुकीच्याच ठरवणार. तुम्हाला सुंदर बनायचं आहे ना तर मनाने बना, शरीराने बनू नका. पाठीमागे वळून पाहिलं तर एकच गोष्ट लक्षात आली, आयुष्यात जे काही येईल त्याला आपल्याला एकट्यानंच सामोरं जायचं आहे. जोपर्यंत आपली गरज आहे ना तोपर्यंत आपल्याला किंमत आहे. एकदा समोरच्याची गरज संपली ना की आपल्या आपली किंमतही संपते. त्यामुळे वेळीच जागे व्हा. आत्तापर्यंत आयुष्यात ज्या काही परीक्षा दिल्या ना त्या सगळ्या खूप कठीण गेल्या आणि सगळ्यात नापास झाले. कारण मी नेहमी भावनांचा अभ्यास केलेला, सगळ्यांच्या भावना जपत गेले, त्यामुळे नेहमी नापास झाले. कारण मला आलेला पेपर हा व्यवहाराचा होता. माणसांची रीतच आहे, नवं मिळालं की जुनं अडगळीत टाकून द्यायचं, मग ती वस्तू असू द्या की माणसं असू द्या. आपण म्हणतो वर्ष बदलतं, पण असं काही नसतं. वर्ष तर तेच असतं, पण माणसं मात्र नक्की वर्षासारखी बदलतात. संपूर्ण वर्ष सारखे असतात, पण प्रत्येक वर्षातला दिवस सारखा नसतो. प्रत्येक दिवस काही ना काहीतरी शिकवून जातो. आत्तापर्यंतच्या दिवसांनी खूप काही शिकवलं, त्यामुळं आता ठरवले शांतपणे सगळं पाहायचं.
कारणं देऊन माणसं बोलणं कमी करायला लागलेत. त्यांना आता आपली सोबत नकोय. जे काही घडलं ते चांगल्यासाठीच होतं. फरक फक्त एवढाच होता की ते दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी होतं. प्रत्येकाचं मन खुश ठेवता ठेवता माझं मन कधीच खुश राहिलं नाही. मी मात्र नेहमी दुःखी राहिले. का राहिले हेच समजलं नाही. प्रत्येकाचा विचार करता करता स्वतःचा विचार करायचाच राहून गेला. तरी सुद्धा एवढं करून मीच वाईट ठरले. नेहमी वाटायचं की आपण ज्यांना जीव लावला ते आपल्याला दुखवून गेले, पण तसं काही नव्हतं. ते तर आयुष्यातला आपल्याला नवीन धडा शिकून गेले. नेहमी चुकीच्या लोकांच्याकडून अपेक्षा ठेवत गेले आणि स्वतःला त्रास करून घेत गेले. कोणी थोडंसं गोड बोललं की लगेच भावूक झाले. पण तुम्हाला माहिती आहे का, जिथे फायदा असतो ना तिथेच गोड बोललं जातं. शेवटी एवढंच सांगते की दोन हजार चोवीसपर्यंत खूप काही चांगलं शिकायला मिळालं मिळालं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसं ओळखता आली. आपली वेळ चांगली असेल, आपल्याकडे पैसा असेल, आपल्याकडून कोणाचा तरी फायदा होणार असेल ना, तर आपल्यासोबत सगळे असतात. पण आपल्याकडे दुःख, त्रास, वेदना, गरिबी असेल, पैसा नसेल ना, तर जवळून जाणारी माणसं आपल्याला परकं असल्याची भावना करून देतात. मी खूप आभारी आहे या वर्षाचे, कारण या वर्षात मला प्रत्येक धडा शिकायला मिळाला. मी फक्त एवढंच सांगू शकते, या वर्षानं खूप काही शिकवलं. माणसं ओळखायला शिकवली, चूक झाल्यावर ती कशी ॲक्सेप्ट करायची ते शिकवलं, सगळं चांगलं असतं असं कधीच नसतं हे शिकवलं, लोकांच्याकडून अपेक्षा ठेवणं कमी करायला शिकवलं. सगळे आपल्यासारखे साधे आणि सरळ नसतात. प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न करावा लागतोच. तीच गोष्ट आपल्याला सहज मिळत नाही. ज्यांनी मला दुःख दिलं, मग ते आतून असू द्या नाहीतर बाहेरून असू द्या, ज्यांच्यामुळे मला त्रास झाला, ज्यांच्यामुळे माझा हे वर्ष फुकट गेलं, ज्यांनी माझ्या साधेपणाचा फायदा घेतला, ज्यांनी मला रडवलं, त्यांना एवढंच सांगू शकते की धन्यवाद, तुमच्यामुळं तरी मला कळलं माणसं कशी असतात ते. वर्षाच्या सुरुवातीला खूप काही ठरवलं होतं, खूप स्वप्न रंगवली होती, आपण असं करू तसं करू, पण काही स्वप्न अर्ध्यातच संपून गेली. काही स्वप्न अशी होती की पुढं गेल्यावर कळलं की हे स्वप्न मी कधीच बघ बघितलं नव्हतं. मला तर दुसरंच काहीतरी करायचं होतं. काही परिस्थितीमुळे सोडावी लागली. काहींचे प्रयत्न अजून चालू आहेत. पण एवढेच सांगते, तुम्ही सगळे सोबत असाल ना तर नक्कीच माझ्या स्वप्नापर्यंत मी पोहोचेन. खूप नवीन नाती बनवली, नवीन माणसं भेटली, काही जणं सोडून गेली, काही सोबत आहेत. जे सोबत आहेत त्यांना सोबत घेऊनच पुढं जायचं आहे आता, आणि जे सोडून गेलेत त्यांचे आभार मानून त्यांना तिथेच ठेवून द्यायचं आहे. मी स्वामी महाराजांच्याकडे एकच प्रार्थना करते, या वर्षात जे तुम्हाला मिळालं नाही ते पुढच्या वर्षात तुम्हाला सगळ्यांना मिळू द्या. तुमच्या सगळ्यांच्या इच्छा इच्छा पूर्ण होऊ द्या.
जास्त विचार करत बसू नका, नाहीतर पुढचं वर्षही असाच विचार करण्यात निघून जाईल. आपलं आयुष्य आनंदाने जगा, कायम हसत राहा, लोकांना हसवत राहा, जसे आहात तसे राहा. आणि खूप तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार, कारण तुम्ही मला खूप माझ्या चॅनेलला सपोर्ट केला. असेच माझ्यासोबत राहावा. आता भेटूया आपण नवीन दोन हजार पंचवीसमध्ये.